आपल्या ग्रामोन्नती मंडळाच्या कृषी विज्ञान केंद्राचं भव्य असं पीक प्रात्यक्षिक व प्रदर्शन 9, 10, 11, 12 जानेवारीला कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावरती या ठिकाणी आपण सुरू करत आहोत. यामध्ये स्टॉल आणि वगैरेची माहिती आपल्याला आत्तापर्यंत सगळ्यांना ज्ञात झालेली आहे, परंतु आपला तालुक्यामध्ये उद्योग व्यवसाय किंवा कारखानदारी काही निर्माण होऊ शकत नाही आणि शेतकऱ्यांना आपल्याला ग्रीन झोनमध्ये आपला तालुका येतो GMRTमुळं, त्यामुळे या तालुक्यात पर्यटन एक आता सुरू करण्याची एक संधी आपल्याला सगळ्यांनी निर्माण होणार आहे. आणि या पर्यटनामध्ये आपल्या तालुक्यातील विविध वैशिष्ट्यपूर्ण अशा पिकं संवर्धनाच्या पिकांच्या प्रजाती या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. त्या शेतकऱ्यांना आर्थिक उन्नती त्यांची साधण्याकरता आपल्याला विविध प्रकारची पिकं की ज्याच्यामध्ये सर्व प्रकारचं निर्यातीला प्रोत्साहन देणं आणि देशांतर्गत बाजारपेठेत त्यांना महत्त्व प्राप्त करून देण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील आहोत. ह्याचं आता नुकतंच आपल्या जुन्नर तालुक्यातील, आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांकडे ज्यांच्याकडे हापूस आंबा आहे त्यांना GI मानांकन शिवनेरी हापूस म्हणून GI मानांकन मिळालेलं आहे. या तालुक्यामध्ये असणाऱ्या खाद्यसंस्कृतीला सुद्धा प्रोत्साहन दिलं पाहिजे. काही वैशिष्ट्यपूर्ण खाद्य संस्कृती आज आपल्या तालुक्यात आहे आणि ती पर्यटनाला अतिशय पूरक अशी आहे, तर त्याच्याही दृष्टिकोनातून आपण करतोय. नंतर या पर्यटनामध्ये आपण कृषी पर्यटन हा जो काही आपल्या इथं काही तरुण युवकांनी सुरू केलेला उद्योग व्यवसाय आहे त्यालासुद्धा आपण शक्ती आणि ताकद देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. तर त्या दृष्टिकोनातनं त्यांना पर्यटनाला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यात असणारी मासवडी व शेंगुळी याला का आपण त्यालाही GI मानांकन जर मिळालं तर एक आपल्याकडं पर्यटनामध्ये येणाऱ्या पर्यटकाला एक ती संधी प्राप्त व्हावी या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो. आणि ह्या सगळ्या बाबी करत असताना केंद्र सरकार, राज्य सरकारांची मोठ्या प्रमाणात आपल्याला सहकार्य आणि अपेक्षा आहे. आपल्या तालुक्याचे आमदार असतील, शरददादा असतील, खासदार आपले डॉक्टर अमोल कोल्हे आहेत, ह्या दोन्ही तरुण आणि तडफदार असे एक आमदार खासदार आपल्याला लाभलेले आहेत. यांच्या माध्यमातून आपण या गोष्टी करत असताना केंद्र सरकारच्या भारतीय कृषी अनुसंधान परिषदेची मदत व सहकार्य आपल्याला मिळण्याकरता आपल्याला या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आणि यांना बोलवण्यामागचा जो उद्देश आहे तो मूळ आपला जो तालुक्यामध्ये कृषी क्षेत्राला आणि पर्यटनाला चांगल्या प्रकारे चालना द्यावी, शेतीपूरक उद्योग व्यवसाय वाढवण्याकरता, प्रक्रिया कारखानदारी वाढवण्याकरता आपल्याला बढोतरी मिळावी, वाढ व्हावी आणि शेतकऱ्यांना ताकद मिळावी या दृष्टिकोनातून आपण याचं नियोजन करत आहोत. आणि <clears throat> याच्यामध्ये विविध पिकं आहेत, त्या पिकाचं प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना बघता येईल. त्यामुळं आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू PG Patil साहेब आहेत. त्याचप्रमाणे मुक्त विद्यापीठ यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सोनवणे, संजय सोनवणे साहेब आहेत, <clears throat> यांना सुद्धा आपण निमंत्रित केलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे कृषी आयुक्त त्यांनाही निमंत्रित केलं आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्राचे फलोद्यान संचालक, त्याचप्रमाणे आपल्याकडं गुणवत्ता जी आहे, आता आपण खतं औषधं वगैरे घेतो, ती खतं औषधांच्या प्रमाणीकरणाच्या बाबतीमध्ये बरीच साशंकता शेतकऱ्यांमध्ये आहे. कदाचित त्याचे काही दुष्परिणाम शेतकऱ्यांना त्यात ते गुणांक प्रमाणीकरण करणारे सुनील बोरकर साहेब आहेत. त्याचप्रमाणे <clears throat> आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र विनय कुमार आवटे आहेत की पीक विम्यासारखी योजना आहे, तिच्या योजनेच्या संदर्भामध्ये मध्यंतरी आम्ही शिवराज सिंग चौहानची अटारी पुण्याला व्हिजिट झाली, कृषी विज्ञान केंद्राचं मुख्यालय आपल्या विभागाचं, त्या ठिकाणी कृषी मंत्र्यांसोबत आलेले <clears throat> विम्यावरती काम करणाऱ्या लोकांशी आमची हॉर्टिकल्चर कमिशनर वगैरे चर्चा झाली आणि 4 मुद्दे त्याच्यामध्ये जे आपल्या शेतकऱ्यांना दृष्टीने अतिशय उपयुक्त ते मांडलेत आणि त्यालाही बढोतरी दिली तर पीक विमा योजना जी 1 रुपयात महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे त्याला सबलीकरण आणि ताकद करून योग्य तो नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पिकाच्या नुकसानीकरता आपल्याला त्याला मिळवून देण्याचा सुद्धा उपक्रम यामध्ये आपल्याला करायचा आहे. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी आपल्याला करायचं आहे. ह्या प्रदर्शनाकरता आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री शरदरावजी पवारसाहेबसुद्धा येणार आहेत, त्यांनीसुद्धा या प्रदर्शनाला भेट द्यायचं <clears throat> मान्य केलं आहे. समारोपाच्या वेळेला कदाचित ते येतील. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीसुद्धा येण्याचं मान्य केलेलं आहे, ते सुद्धा या 9, 10, 11, 12च्या त्या दरम्यान भेट देणार आहेत. अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाचा ह्या प्रदर्शनाकरता आपल्याला त्यांना या ठिकाणी बोलून आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न मग उत्पादनाचे असतील, खर्चवाढीचे असतील, त्याचबरोबर पिकाला येणाऱ्या बाजारपेठेच्या संदर्भामध्ये आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आणि हे सगळं करत असताना आपल्याला महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ जे महाराष्ट्राचं विपणन करतं त्यांचंही सहकार्य आपण या ठिकाणी घेतोय. त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये असणारी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे, त्या बँकेचे चेअरमन दुर्गुडे साहेब आहेत. आपल्या तालुक्याचे संचालक संजय शेठ काळे असतील, सर्व आपल्या तालुक्यातील मान्यवर सर्व नेते मंडळी, तालुक्याचे आमदार, खासदार हे सर्व मंडळी उपस्थित राहणार आहेत. आणि आपल्या तालुक्यामध्ये जे शेतीविषयीची आता जागृती मोठ्या प्रमाणात करून आज युवकांना शेतीवरती कसं थांबवून त्यांना रोजगार निर्मिती करता येईल या दृष्टिकोनातनं या प्रदर्शनाचं खरं आयोजन केलेलं आहे. महिलाचं सबलीकरण आहे, युवकांना योग्य पद्धतीचं काम करण्याची संधी मिळावी आणि शेतकऱ्यांच्या मालाला योग्य ती बाजारपेठ आणि बाजारभाव मिळावा हीच प्रमुख भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडलेली आहे. आणि ह्या भूमिकेला प्रमाणे आपल्या तालुक्याचा विकास नव्हे, आपल्या तालुक्यावरती 6 तालुक्याचा विकास, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, वडगाव आणि मुळशी आणि वडगाव मावळ, त्याचप्रमाणे इकडे पारनेर तालुका आहे, या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना लाभ त्यांना द्यावा. या प्रदर्शनाला या सगळ्या या परिसराला विनामूल्य शेतकऱ्याला प्रवेश राहणार आहे. कोणत्या प्रकारची त्याच्याकडनं प्रवेश फी आकारली जाणार नाही. त्या शेतकऱ्याचं पीक संवर्धन, ज्ञान संवर्धन आणि नैसर्गिक शेतीकडे शेतकऱ्यांना वळवण्याकरता सुद्धा गेल्या 2 वर्षापासून कृषी विज्ञान केंद्राने केंद्रीय सरकारचा कृषी खात्याचा असलेला उपक्रम या ठिकाणी सक्षमपणे प्रात्यक्षिकाच्या रूपाने राबवत आहे. तोही शेतकऱ्यांनी घ्यावा आणि कमी खर्चामध्ये आपल्या शेतातील उत्पादन वाढीला चालना देण्याचं कामसुद्धा या प्रदर्शनाच्या माध्यमातून होणार आहे. तर माझं सर्व शेतकरी बांधवांना, महिला भगिनी सगळ्यांना आव्हान आहे की आपण सगळेजण या प्रदर्शनाला निश्चित भेट द्या. या प्रदर्शनामध्ये आल्यानंतर या ठिकाणी सोडत ठेवलेली आहे, ती सोडत आपण सगळ्यांनी घ्यावी, कुपन घ्यावं आणि या कुपनच्या माध्यमातून आपल्याला भाग्य आपलं काय आहे या भाग्याप्रमाणे आपल्याला निश्चितपणे भव्य असं पुरस्कारसुद्धा या ठिकाणी देण्याचं आमचे त्या समितीचे प्रमुख प्रकाश मामा पाटे यांनी ठरवलेलं आहे. आणि त्या पद्धतीने आमचे अध्यक्ष सुजित भाऊ खैरे असेल, उपाध्यक्ष शशीभाऊ वाजगे असेल, आमचे कार्यकारिणीचे सर्व सदस्य या प्रदर्शनाचे यशस्वी करता आणि आमच्या KVKचे वरिष्ठ शास्त्रज्ञ प्रशांत शेट्टी असतील, गाडगे सर असतील, टेमकर सर, डॉक्टर गायकवाड असतील, धनेश पडवळ असेल किंवा बाकीचे सर्व त्यांचे सहकारी हे मोठ्या प्रमाणात कार्य करतायत आणि आपण सगळे शेतकऱ्यांच्या हिताचं आणि शेतकऱ्याच्या उन्नतीचं, महिलांच्या उन्नतीचं काम करू. शासन आपल्याबरोबर राहणार आहे. शासनाने आम्हा ह्या दृष्टीचं आश्वस्त केलेलं आहे की आपल्या सर्व उपक्रमाला आम्ही सहकार्य करू आणि आपल्या या परिसरातील शेतकऱ्यांचं सगळ्यांचं भवितव्य उज्ज्वल करू, हीच अपेक्षा या प्रदर्शनामध्ये आमच्याजवळ आहे.